भाजपच्या कजगाव व भडगाव मंडळ अध्यक्ष निवडणूक स्थगित. भाजपच्या कजगाव व भडगाव मंडळ अध्यक्षपदाची निवडणूक आज दिनांक 27 रोजी येथील शासकीय विश्रामगृह येथे पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी नाना पाटील, सहाय्यक शीतल देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी निवड प्रक्रिया योग्य होत नसल्याने कार्यकर्त्यांनी आक्षेप घेत ही निवड प्रक्रिया स्थगित करावी व सर्व सक्रिय सदस्यांचे मतदान घेऊन निवड प्रक्रिया करावी अशी मागणी आलेल्या 150हून अधिक कार्यकर्त्यांनी केली. यावेळी पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ही निवड प्रक्रिया जिल्ह्यावर बोलून स्थगित केल्या गेल्याचे यावेळी बोलताना जाहीर केले आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ही लोकशाही जिवंत आहे. त्या सचिन भाऊ
नाना पाटील सर, हो नाना पाटील, भडगाव तालुक्याच्या अध्यक्ष निवडीचा काय विषय झाला?
निवडणुकीचा लोकांना मान्य नाही आहे. जे नाव आपण जाहीर केलं त्या नावाला सर्वांचा विरोध आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जी निवडणूक प्रक्रिया केली पॉकेट बंद याच्यामध्ये, तर त्या पॉकेट बंदच्या याच्यातूनच नाव आलं पाहिजे अशी त्यांची सर्वांची इच्छा आहे आणि ते उठून सर्वजण बाहेर चालले गेले, म्हणून आम्ही ते एक निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय घेतला.
पक्ष जो निर्णय घेईल ते.
बरं, आता येणाऱ्या साप्ताहिकामध्ये किंवा 15 दिवसात नवीन निवडणूक प्रक्रिया
आता पक्ष ठरवेल ते
पार पडणार का?
असेल.